तर सुप्रभात, गुड मॉर्निंग. आज एक छोटीशी राईड प्लॅन केली वज्रेश्वरीला, वसईला. सो आता आम्ही ठाण्याला पोहोचलो आहे. ठाण्यावरून घोडबंदर मार्गे वसईला जाण आणि येताना एक नवीन रूट एक्सप्लोर करू, जो भिवंडीवरून येतो. सो आता हे चाललो आहे. काय थोडं पाठी थोडं ट्रॅफिक होतं बस. सो आता जस्ट निघालो. इथे पण पहिला भरपूर ट्रॅफिक होता, आता हा लेन वाढवला आहे, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित आहे रोड वगैरे. आणि अजून एक गोष्ट की पहिले जे दोन ब्लॉक टाकले ना, त्याच्यामध्ये व्यवस्थित आवाज वगैरे येत नव्हता. सो आता हे नवीन माईक यूज करतोय, नवीन काढला. दुसरं त्याच्या आधी पण एक साधा माईक घेतलेला, पण त्याच्यामध्ये पण काय खास आवाज येत नव्हता एवढा व्यवस्थित. होप यामध्ये चांगला येईल, बघू कसा येतोय. मी पण अजून आवाज बघितला नाही आहे कसा येतोय ते, बट हो चांगला येईल. हे एक नंबरचं व्ह्यू वाटतं इथून ना, म्हणजे एकदम ठाण्यामध्ये एंट्री करतो ना तेच एकदम भारी वाटतं इथे. हा रोड पुढे समोर अशा बिल्डिंग दिसतात आणि रोड एकदम भारी वाटतंय ना सीन. पण हे ब्रिज मात्र काय होत नाही, इकडून काम तर चालू आहे त्या ब्रिजचं, पण काय माहिती कधीपर्यंत होत आहे. हा व्ह्यू काय वाटतोय बघा भारी, समोर एकदम खतरनाक. असं वाटतंय कुठेतरी दुबईला झालं बाहेर. समोर त्या बिल्डिंगा, समोर त्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स. Welcome to Thane. ठाण्यामध्ये तुमचं स्वागत आहे असं इथे एक बोर्ड लावला पाहिजे.
सो आता घोडबंदरच्या रोडला लागलो आहे, घोडबंदर रोडला. सो बघू किती मिनटं लागतात. तरी मी काल मी चेक केलेलं, घरसून वज्रेश्वरी जायला 2 तास दाखवत होते, पण हा रूट दाखवत नव्हता, ह्याच्या मार्गे दाखवत होता, भिवंडी मार्गे. सो चाललो आहे आता इकडून, देखते हैं कैसा है रोड. पेट्रोल टाकला आता जस्ट. हे ते गायमुख चौपाटी आहे. Traffic jam. मी आत्तापासून ब्लॉगिंग चालू केला, ह्याच्या आधी केला असतं ना तर मी म्हणजे भरपूर ठिकाणी फिरलो होतो, भरपूर ठिकाणी म्हणजे फिरायला गेलो भरपूर ठिकाणी. तर तेव्हा एवढा काय आहे ना माहिती नव्हतं ब्लॉग वगैरे, बट आता केलाय चालू आणि आता कुठे ना कुठे चालू केलाय परत फिरायला. चलेंगे, फिरते रहेंगे. सो मुंबई अहमदाबाद रोड सोडला आणि आता हा वज्रेश्वरीच्या रोडला लागलो इकडे. पण इकडे एकदम रोडची कंडिशन तर एकदम बेकारच आहे पुरी, धूळ धूळ नुसती. मांडवी.
बहुतेक इथून जास्त रोड कंटेनर चालू केले ना, त्यामुळे ना, कारण कसं जे भिवंडी मार्गे जे कंटेनर येतात ना, ते सगळे इकडूनच येतात डायरेक्ट मुंबई अहमदाबाद हायवेला. जे उरण वगैरे किंवा त्या साईडतून येतात ना, ते घोडबंदर मार्गे तिकडनं येतात आणि भिवंडी मार्गे जे येणारे सर्व इकडून येतात. त्याच्यामुळे हा एकदम रोड पुरा खराब झाला आहे. धूळ बघा, धूळ एकदम बेकार, एकदम बेकार बेकार. पुढे जायला भेटत आहे ना कुठे जायला भेटत आहे. पोचलो वज्रेश्वरीला, गाडी पार्क केली पाठी. एक ओटी घेतली इथे त्या काकाकडे. सो हे बघू शकता, हा गेट आहे समोर, श्री वज्रेश्वरी योगिनी देवी संस्थान. सो इथून पुढे चालायचं जायचं आहे वरती, मंदिरच आहे पुढे. दिसत तर नाहीच आहे काय, तर फायनली पोचलोय. समोर इथे मंदिर आहे, आतमध्ये दर्शन घेतो. जाऊ आत दर्शनाला. जातो आतमध्ये दर्शन करायला, दर्शन वगैरे करतो आणि बघू थोडा वेळ आराम बसू इथे आणि नंतर मग निघू जायला. एकदम बेकार रोड आहे, एकदम बेकार रोड.
एक तिकडून पण रोड होता, जिथून आलो त्या साईडतून पण एक रोड होता, बट तो एकदम खराब रोड आहे. तो बोललो इथून बघूया कसा रोड आहे, आणि आतमधून आहे थोडा रोड, बघू काय रोड आहे मध्येच. वा, श्री ईश्वरधाम ट्रस्ट. समोर पण डोंगर कसा वाटतो केवढा मोठा. जिथून आम्ही निघालो तिथून अप्रॉक्सिमेटली 31 किलोमीटर होता मिनी वृंदावन करून. हा एक मधून शॉर्टकट दाखवला, तर इकडूनच जाऊ. ज्याला ऑफ रोड करायचा आहे ना त्याने ह्या रोडला या, एकदम बेस्ट रोड आहे ऑफ रोडिंगला. एवढे एवढे खड्डे आहेत ना मोठे. आता तरी चांगला रोड लागलाय, मागे जो रोड होता ना एकदम बेकार, असे एवढे एवढे मोठे मोठे खड्डे होते ना, ऑफ रोड करायला बेस्ट रोड आहे. हा, तर इथून 6 किलोमीटर राहिलंय मिनी वृंदावन. पाठचे रोड तर एकदम खराबच होते. कसा कसा करून आलो आहोत जवळ. काय मस्त वाटतं, हिरवगार एकदम. शहर सोडून गावाकडे आल्यासारखा वाटतं. आपण आता तिकडे गेल्यावरती डायरेक्ट भेटू, तिकडेच गेल्यावरती दाखवतो. ओके, आता काय जास्त लांब नाही आहे तसं पण. सो तिकडेच गेल्यावरती बघू कसं काय आहे ते सर्व. वृंदावनला पोचलोय, आतमध्ये आहोत, फिरतोय. हे त्यांचं म्हणजे असं एकदम काय बोलतो, एकदम शांत असं वातावरण इकडे. फॉरेस्ट.